कोरेगाव विधानसभा मतदारसंघ दोनशे सत्तावन्न या ठिकाणची तयारी जय्यत पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघू शकत असाल, निवडणूक आयोग, महसूल विभाग तसेच पोलीस प्रशासन व सर्व सेवक वर्ग तसेच एस टी कर्मचारी यांची सर्व तयारी या ठिकाणी डी पी भोसले कॉलेज येथून करण्यात आलेली आहे व डी पी भोसले कॉलेज येथून ज्या ज्या मतदारसंघातील जी छोटी छोटी गावं असतील किंवा सर्व म्हणजे पूर्ण कोरेगाव विधानसभा दोनशे सत्तावन्न नंबरचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघासाठी जे जे लागणारं साहित्य आहे ते सर्व चेक करून, सेल करून, त्याची जय्यत तयारी करून या ठिकाणाहून एस टी सुद्धा बऱ्याचशा एस टी बसेस बुकिंग करण्यात आलेल्या आहेत. त्या एस टी बसेस व पोलीस संरक्षणासह निवडणूक आयोगाचे कर्मचारी, महसूल विभागाचे कर्मचारी तसेच निवडणुकीसाठी नेमणूक देण्यात आलेले शिक्षक वृंद सुद्धा या ठिकाणाहून रवाना होत आहेत. तुम्ही बघताय कोरेगाव मतदारसंघ दोनशे सत्तावन्न डी पी भोसले कॉलेज येथून कोरेगावचे पोलीस अधिकारी व नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी तसेच एस टी डेपोचे ड्रायव्हर व अधिकारी वर्ग सुद्धा या ठिकाणाहून आपापल्या निवडणूक केंद्रावरती जाण्यासाठी रवाना होत आहेत. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची इत्यंभूत बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे कोरेगावहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दादा वाकडे यांनी आपल्याला पाठवलेल्या दृश्यानुसार तुम्ही बघू शकत असाल, डीपी कॉलेजवरती जय्यत तयारी चालू आहे. पाहत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
हॅलो, कृपया सर्वांना एक विनंती आहे की बऱ्यापैकी आता पोलिंग पार्टीने आपलं साहित्य ताब्यात घेऊन तपासून झालेलं आहे. फक्त ते पोलीस कर्मचाऱ्यांची वाट पाहत आहेत. तर पोलीस कर्मचाऱ्यांनी आपण दिलेल्या केंद्राशी संपर्क साधायचा आहे आणि त्यांच्यासोबत थांबायचं आहे. सत्तावीस मतदान केंद्र आहे, त्यावेळी एकशे सत्तावीस मतदान केंद्र आहे, त्यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी तिथं उपस्थित राहायचं आहे.
Shri Dhananjay Nanaji Gaikwad, assistant professor Shri Dhananjay Nanaji Gaikwad, Yashwantrao Chavan Institute of Science.
सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपण आपल्या नेमून दिलेल्या पोलीस पार्टी सोबत थांबायचं आहे.
आपली सगळी टीम या ठिकाणी वाट पाहते. आपण स्टेजच्या समोर येतो.
एकोणनव्वद मतदान केंद्राचे पोलीस कर्मचारी, सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना सूचना आहे की आपण कृपया ज्या त्या टेबलवरती जाऊन पोलीस पार्टी सोबत थांबायचं आहे.
सर्व पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सूचना आहे.
सर्व एकत्र आले असेल तरी सुद्धा जोपर्यंत आपल्याला इथून सूचना दिली जात नाही तोपर्यंत आपण इथून रवाना व्हायचं नाही.
या ठिकाणी कृपया सर्व पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सूचना आहे. या ठिकाणी आपण एक ते अडतीस टेबल लावलेले आहेत. प्रत्येक टेबलला जवळपास दहा मतदान केंद्राचे साहित्य वाटपाची या ठिकाणी ठिकाणी सोडण्यात येत आहे.
सर्व कर्मचारी यांना एक सूचना आहे, आपण ट्रेनिंग सेशन दरम्यान जे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले होते त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आता आपण पोलीस शिपायांची यादी टाकलेली आहे. त्या पोलीस शिपाईच्या यादीमध्ये आपल्या मतदान केंद्रासाठी जे पोलीस शिपाई अलॉट केलेले आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधायचा आहे. त्यांचा फोन नंबर त्यामध्ये आहे. फोन नंबर त्यांना फोन करून आपल्या केंद्रावर बोलून घ्यायचा आहे.
कृपया पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सूचना आहे. या ठिकाणी टेबल क्रमांक एक ते अडतीस प्रत्येक टेबलवर दहा मतदान केंद्राच्या साहित्य वाटपाची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. आपल्याला नेमून दिलेल्या केंद्र क्रमांकाच्या टेबल शेजारी आपण जाऊन थांबायचंय. कृपया पोलीस कर्मचारी नाहीये.
नलवडे, विश्वनाथ बजरंग नलवडे यांनी टेबलकडे यायचं, स्टेज समोरच्या टेबलकडं. Vishwanath Bajrang Nalawade, assistant teacher, Joshi महाविद्यालय, जाशी महाविद्यालय. विश्वनाथ बजरंग नलवडे.
सर्व कर्मचाऱ्यांसाठी सूचना आहे. हे सर्व साहित्य घेतल्यानंतर या ठिकाणावर सूचना दिल्याशिवाय हा परिसर सोडायचा नाहीये.
सर्व कर्मचारी यांना आणखी एकदा विनंती आहे, त्यांना आपण मतदान केंद्रावरती जायचं नाही.
ज्या केंद्रावरील सर्व साहित्य ताब्यात घेऊन झालेले आहे आणि त्यांनी त्यांच्यासोबत आपला पोलीस कर्मचारी देखील आहे, त्यांनी तात्काळ एक ते चोवीस पतंगराव कदम सभागृहाच्या समोर या कॉलेजच्या आतमध्ये लावलेले आहेत आणि उर्वरित बसेस व जीप रेल्वे रस्त्यावर लावलेले आहेत. कृपया याची नोंद घ्यायची.
मतदान केंद्र क्रमांक एकशे चौदा पाडळी.
टेबलवरील कर्मचाऱ्यांसाठी सूचना आहे, ज्या पोलिंग पार्टीचं सर्व साहित्य ताब्यात दिलेलं आहे आणि त्यांच्यासोबत पोलीस कर्मचारी आहे त्यांना कृपया सूचना द्यायची, त्यांनी तात्काळ बसमध्ये जाऊन बसायचे.
समीर गुलाब मुल्ला, मतदान केंद्र क्रमांक एकशे चौदा पाडळी.
टेबलवरील कर्मचाऱ्यांसाठी सूचना आहे, ज्या पोलिंग पार्टीचं सर्व साहित्य ताब्यात दिलेलं आहे आणि त्यांच्यासोबत पोलीस कर्मचारी आहे त्यांना कृपया सूचना द्यायची, त्यांनी तात्काळ बसमध्ये जाऊन बसायचे.
समीर गुलाब मुल्ला, साई कोडोली शहर. राजेंद्र मधुकर घोरपडे सहाय्यक शिक्षक आहेत. आपले टीम मेंबर आपली वाट बघत आहेत. आपण आपल्या टीमशी संपर्क साधायचा आहे. टेबल क्रमांक दहा जवळ आपली सर्व टीम आपली वाट बघत आहे.
पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सूचना आहे, या ठिकाणी संबंधित पोलीस पार्टी सर्व साहित्य ताब्यात घेऊन फक्त पोलीस शिपाई आमच्या सोबत नाही म्हणून या ठिकाणी वारंवार विचारणा होते. या ठिकाणी केंद्र क्रमांकाच्या टेबल शेजारी आपण जाऊन थांबायचे, जेणेकरून आपल्याला शोधण्यात इतर कर्मचाऱ्यांची वेळ जाणार नाही.
ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पोलीस पार्टीने आपले साहित्य ताब्यात घेतलेलं आहे, ज्यांचं साहित्य चेक झालेलं आहे व ज्यांच्यासोबत पोलीस कर्मचारी आहेत त्यांनी आपल्या पतंगराव कदम सभागृह इथे बसेस लावलेल्या आहेत, आपल्या बसमध्ये बसायचं आहे. परंतु आपण आपलं साहित्य सोडून कुठेही जायचं नाहीये. आपल्या मतदान केंद्रावरील साहित्य सोडून आपण इतरत्र कुठेही जायचं नाही.
मतदान केंद्र क्रमांक तीनशे सदतीस कडगुण यामधील आनंदराव यशवंत जाधव शिपाई कर्मचारी आहेत. आपल्या सर्व टीमनं साहित्य ताब्यात घेऊन तुमची वाट बघत आहेत. आपण आपले केंद्राध्यक्ष जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
Abhijit Pokale sir on duty Abhijit Pokale.
hello, सर्वांना सूचना आहे की जे अधिकारी कर्मचारी इथे उपस्थित आहेत पण आपल्या टेबल पशी जात नाहीत असे अधिकारी कर्मचारी इतरत्र दिसून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. बरेच शिपाई कर्मचारी किंवा दोन नंबर तीन नंबर हे कर्मचारी इतरत्र थांबून आहेत, त्यांनी बरोबर आपल्या टेबलवरती पोहोचायचं आहे. इतरत्र दिसून आल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आपल्या टीम सोबत सर्वांनी जायचं आहे.
की आपलं सर्व साहित्य ताब्यात घेतलेलं आहे. मुकुंद रंगराव पन्हाळे जे आहेत केंद्राध्यक्ष, त्यांनी आपल्या टीमशी संपर्क साधायचा आहे.
केंद्र क्रमांक अडुसष्ट पाटखळ माता, केंद्र क्रमांक अडुसष्ट पाटखळ माता, पोलीस कर्मचारी आपले सर आपले
ऋतुराज मनोज डांगे.
आपल्या सर्व कर्मचाऱ्यांनी लक्षात घ्यायचे, आपल्यासोबत पोलीस कर्मचारी घेतल्याशिवाय कोणी हा परिसर सोडायचा नाही.
हॅलो, मतदान केंद्र क्रमांक बत्तीस आणि चौतीस ला केंद्राध्यक्षांचा शिक्का मिळाला नाही आणि मॉकपोलचा शिक्का मिळाला नाही. कृपया साहित्याच्या टीमला विनंती आहे, टेबल क्रमांक बत्तीस आणि चौतीस ला त्यांचा मॉकपोलचा शिक्का आणि मतदान केंद्राध्यक्षांचा शिक्का पोच करायचा आहे.
या ठिकाणी वाट पाहते. आपण तात्काळ त्यांना जॉईन होते.
शंभरावरती पोलीस कर्मचारी अद्याप पोहोचलेले नाही. टीम मध्ये त्वरित जाऊन भेटायचं आहे.
होते त्या टेबल नंबर अठरा वरती मतदान केंद्र क्रमांक एकशे शहात्तर चंचळी यामधील अर्जुन नारायणराव भिंगारे केंद्राध्यक्ष यांनी आपली जी काही टीम आहे त्या टीमशी लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. त्यांनी साहित्य ताब्यात घेतलेलं आहे.
बाट देताय द्या की.